मेहकर विधानसभेतील जनतेच्या मनात संदिप गवई यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रबळ दावेदार, बुलढाणा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात दांडगा जनसंपर्क तसेच गोरगरिबांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होणारे संदिप गवई नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामध्ये मेहकर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळतोय. मतदारसंघात आयात उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्रही दिसतंय. नागरिकांमध्ये यामुळे नाराजीचं वातावरणही. बुलढाणा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु त्यांना महायुतीसमोर अपयश आलं. त्यामुळे मोठ्या संख्येने नागरिकांमध्ये तसंच युवकांमध्ये आक्रोश पाहायला मिळाला. याच माध्यमातून लाखाधिक्य मतांनी संदिप गवई यांना मेहकर लोणार विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी तथागत ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी, युवकांनी निवडणूक हाती घेतल्याचंही पाहायला मिळत आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे संदिप गवई यांना उमेदवारी देण्यात आली तर त्यांचा विजय निश्चित असल्याचंही बोललं जात आहे. सध्याच्या स्थितीमध्ये मेहकर लोणार विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात बाहेरील मतदारसंघातील उमेदवार इच्छुक असून बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना ही म्हण तंतोतंत खरी होताना दिसते. यामुळे मात्र नागरिकांमध्ये निराशाजन्य वातावरणही आहे. अबकी बार स्थानिक आमदार असा नाराच जणू मतदारांनी लावल्याचंही दिसतंय. त्यामुळे मेहकर लोणार मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवार म्हणून एका गरीब व सर्वसामान्य कुटुंबातील युवा तरुण तडफदार नेतृत्व म्हणून तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई हे प्रत्येकाच्या मनात असून गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, बेरोजगार युवकांच्या प्रगतीच्या व मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने मतदारांच्या आशा पल्लवित झाल्या असून सर्वसामान्य जनता येणारी निवडणूक डोक्यावर घेणार असल्याचं चित्रही सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई यांच्या रूपाने चांगल्या मताधिक्याने विजयाची बाजी मारण्याची शक्यताही नाकारता येत नाही. Star twenty four fast न्यूजसाठी ब्युरो चीफ माधव खाबिया.